आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राज्याच्या अर्थसंकल्पात आरोग्य सुविधांवर विशेष भर. कर्नाटक सरकारने शुक्रवारी सादर केलेल्या अर्थसंकल्पात माता मृत्यूदर रोखण्यासाठी तीनशे वीस कोटी रुपयांची तरतूद केली आहे. अर्थसंकल्पीय दस्तऐवजानुसार रोखता येण्याजोगा माता मृत्यूदर शून्यावर आणण्याचा आमचा संकल्प आहे, असे सरकारने म्हटले आहे. राज्यात आरोग्य सेवेची गुणवत्ता सुनिश्चित करण्याच्या आपल्या हेतूचा पुनरुच्चार सरकारने केला. कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी आज त्यांचा सोळावा अर्थसंकल्प सादर केला. बेंगळूर मेट्रो विमानतळाला जोडणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. तसेच सरकारी मालकीचे O T T platform launch करण्याची योजना आखली असल्याचे सांगितले. विधिमंडळ अधिवेशनाची सुरुवात दिनांक तीन मार्च रोजी राज्यपाल थावरचंद गेहलोत यांच्या अभिभाषणाने झाली होती. कर्नाटक अर्थसंकल्पाचा एकूण आराखडा चार लाख कोटी रुपये आहे, जो गेल्या वर्षीच्या तीन पूर्णांक एकाहत्तर लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. तीन मार्च रोजी झालेल्या अधिवेशनानंतर आज अर्थसंकल्प सादर करण्यात आला. कर्नाटक राज्याचा जी डी पी सात पूर्णांक चार टक्क्यांनी वाढला आहे आणि शेतीमध्येही चार टक्के वाढ झाली आहे, असे यावेळी जाहीर करण्यात आले. बिम्समध्ये आणखी एका बाळंतिणीचा मृत्यू. बेळगावच्या बिम्स हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना आणखी एका बाळंतिणीचा मृत्यू झाल्यामुळे खळबळ उडाली आहे. मागील महिन्यात काही बळी गेल्यानंतर विधिमंडळाच्या अधिवेशनात देखील त्याचे पडसाद उमटले होते. मात्र बिम्सच्या कारभारात सुधारणा नसल्यामुळे संतप्त प्रतिक्रिया उमटली आहे. गोकाक तालुक्यातील लगमेश्वर गावातील कीर्ती नेसर्गी वय एकोणीस नामक महिलेची प्रकृती अत्यवस्थ झाल्यामुळे गेल्या तीन दिवसांपासून तिला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते. तथापि दुर्दैवाने उपचाराचा फायदा न होता तिचा मृत्यू झाला असून A P M C police ठाण्यात घटनेची नोंद झाली आहे. भ्रष्ट पीडीओंच्या विरोधात आंबेडकर शक्ती संघाचे तालुका पंचायतीसमोर आंदोलन.
बेळगाव तालुक्यामध्ये कार्यरत असलेल्या जे आय बर्गी, उषा आणि रामप्पा मादार या तीन पी डी ओ अर्थात भ्रष्ट पंचायत विकास अधिकाऱ्यांवर तात्काळ कडक कारवाई केली जावी या मागणीसाठी डॉक्टर बी आर आंबेडकर शक्ती संघ या संघटनेतर्फे शुक्रवारी सकाळी बेळगाव तालुका पंचायत कार्यालयासमोर धरणे सत्याग्रह करून आंदोलन छेडण्यात आले. आंदोलनस्थळी बोलताना डॉक्टर बी आर आंबेडकर शक्ती संघाचे सचिव विलास लक्ष्मण कोलकार यांनी आपल्या मागणीसंदर्भात माहिती दिली. बाळेकुंद्री मारियाळ ग्रामपंचायतीच्या पंचायत विकास अधिकाऱ्यांनी अर्थात पी डी ओंनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे, त्यामुळे सरकारचे मोठे नुकसान झाले आहे. सदर अधिकाऱ्यांच्या गैरकृत्यासंदर्भात वर्षभरापूर्वी तालुका पंचायत मुख्य कार्याधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात आली होती, मात्र त्याची तक्रार दखल घेण्यात आली नाही. याची गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा मोठे आंदोलन छेडावे लागेल असा इशारा देण्यात आला आहे. प्राचार्य डॉक्टर सुचेता कुलकर्णी यांना स्वयंसिद्धा पुरस्कार जाहीर. नाशिक येथील दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघातर्फे जागतिक महिला दिनानिमित्त स्वयंसिद्धा पुरस्कार देण्यात येत आहे. यंदा बेळगावच्या मॉडेल इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्या डॉक्टर सुचेता कुलकर्णी यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. रविवार दिनांक नऊ मार्च रोजी दुपारी अडीच वाजता होरायझन अकॅडमी सभागृह, गंगापूर रोड, नाशिक येथे हा कार्यक्रम होणार आहे. या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. बेळगाव शिक्षण संस्थेचे चेअरमन अविनाश पोद्दार यांच्यासह संचालक मंडळाने त्यांचे अभिनंदन केले आहे. आर एल लॉ कॉलेजतर्फे राष्ट्रीय मूटकोर्ट स्पर्धेला प्रारंभ. कर्नाटक लॉ सोसायटी संचालित राजा लखमगौडा लॉ कॉलेज यांच्या वतीने पंधराव्या एम के नंबियार राष्ट्रीय मूटकोर्ट स्पर्धेला शुक्रवारी सायंकाळी प्रारंभ झाला. या स्पर्धेचे उद्घाटन उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती उमेश आडिगा यांनी दीपप्रज्वलन करून केले. भारताचे attorney general Padma Bhushan K K Venugopal यांनी पुरस्कृत केलेला हा राष्ट्रीय स्तरावरील उपक्रम आहे. या स्पर्धेमध्ये देशभरातील एकूण नऊ राज्यांमधून बेचाळीस संघांनी सहभाग नोंदविला आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून भावी वकिलांना कोर्टाचे कामकाज कसे चालावे याबद्दलचे प्रात्यक्षिक सादर होणार आहे. या स्पर्धेचे परीक्षण करण्यासाठी उच्च न्यायालयातील नामवंत न्यायाधीशांना पाचारण करण्यात आले आहे, अशी माहिती यावेळी संयोजन समितीच्या सचिव अश्विनी परब यांनी दिली. प्राचार्य डॉक्टर ए एच हवालदार यांनी संस्थेच्या प्रगतीबद्दल आढावा घेतला. यावेळी विविध कॉलेजमधून आलेले कायदा अभ्यासक्रमाचे विद्यार्थी उपस्थित होते. हुतात्म्याचे वारसदार शट्टुप्पा चव्हाण यांचे निधन. बेळगुंदी येथील रहिवासी आणि महाराष्ट्र एकीकरण समितीचे कट्टर कार्यकर्ते शट्टुप्पा भावकू चव्हाण वय पंचेचाळीस यांचे शुक्रवारी पहाटे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगी आणि भाऊ असा परिवार आहे. एकोणीसशे शहाऐंशी सालच्या कन्नड सक्ती विरोधी आंदोलनात बळी गेलेल्या भावकू चव्हाण या हुतात्म्यांचे ते चिरंजीव होते.
ते बेळगुंदी येथील ग्रामस्थ कमिटीचे माजी अध्यक्ष होते. तसेच महाराष्ट्र किरण समितीच्या सर्व लढ्यांमध्ये सहभागी होणारे सक्रिय कार्यकर्ते होते. बेळगुंदी येथील रवळनाथ पंचक्रोशी साहित्य अकादमीच्या संयोजन समितीचे सदस्य होते. त्यांच्या निधनामुळे बेळगुंदी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शुक्रवारी सकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी माजी महापौर शिवाजी सुंठकर, समिती नेते मनोज पावशे, स्मार्ट न्यूजचे संपादक उपेंद्र बाजीकर, पुढारीचे प्रमुख गोपाळ गावडा, माजी जिल्हा पंचायत सदस्य शिवाजी शिंदे यांच्यासह मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर कुलकर्णी यांचे निधन. विष्णू गल्ली वडगाव येथील रहिवासी प्रभाकर श्रीपाद कुलकर्णी वय सत्याऐंशी यांचे शुक्रवारी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे, सुना, चार विवाहित मुली, नातवंडे असा परिवार आहे. ते अखिल भारतीय कॅन्टोन्मेंट बोर्ड एम्प्लॉईज फेडरेशनचे माजी अध्यक्ष होते. तसेच ज्येष्ठ नागरिक संघ दक्षिण भारतचे माजी अध्यक्ष व मराठा सांस्कृतिक ट्रस्ट वडगाव, शेती सुधारणा मंडळ वडगावचे संस्थापक होते. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.